तर नमस्कार प्रेक्षक हो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दहावीचा रिझल्ट नुकताच लागलेला आहे. आपण आहोत वाडा तालुक्यातील पिंपरोळी या गावामध्ये. दिपांशू भाई पाटील अ, जिचा वाडा तालुक्यातून प्रथम क्रमांक आलेला आहे, अ, तर तिच्याशी आज आपण बातचीत संवाद साधणार आहोत. अ, दीपांशू, प्रथमतः तर तुझं अ, आमच्या चॅनलच्या माध्यमातून मनपूर्वक अभिनंदन. आणि अ, आता जर आपण पाहिलं तर बॅनर असतील किंवा प्रत्येकाच्या स्टेटसला जो फोटो दिसतोय, कसं वाटतं सगळ्यात पहिल्यांदा तर तुला?
खूप आनंद झाला जेव्हा समजलं हे सगळं.
ओके. अ, किती पर्सेंटेज आहेत दहावीला?
Ninety seven point eighty.
Ninety म्हणजे सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के तिला आहेत.
S S C board.
S S C board. अ, तर अ, आत्तापर्यंत म्हणजे तू जेव्हा दहावीचा तुझा प्रवास सुरू झाला, दहावीला असताना अ, कसं काय प्लॅनिंग केलं असं एक थोडक्यात आम्हाला सांगशील का?
मी सुरुवातीपासूनच अभ्यास करायला सुरुवात केलेली आणि तसंच माझ्या शाळेतील शिक्षकांनी मला मोटिवेट केलं, गाईड केलं. तसंच गुरुकुल ट्युशनमधल्या शिक्षकांनी मला मदत केली, गाईड केलं, त्यामुळे.
ओके. अ, घरचं वातावरण कसं होतं, सगळ्या घरच्यांचे कसं सहकार्य मिळालं तुला?
घरच्यांनी पण मला खूप मदत केली.
ओके. आणि आता दहावीनंतर तुझं पुढचं काय, तुला काय व्हायचं आहे?
मी आता दहावीनंतर इलेवन ट्वेल्थ देणार आहे आणि मग त्यानंतर नीटचं प्रिपरेशन करणार आहे, नीट एक्झाम.
हां. ओके. तुला अजून अभ्यासाव्यतिरिक्त तुझे छंद, हॉबीज काय सांगशील?
मला ड्रॉइंग करायला आवडतं, तसंच गेम खेळायला आवडतं, आउटडोर्स गेम.
ओके. तर तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.